चाल ना. तर आत्ता मी आणि स्नेहा चाललोय गुड्डीकडे, का तर गुड्डी आज जाणार आहे. डोकं सुद्धा विचारलं नाही मी, असंच निघाले.
कशी सुंदर
सगळं विस हम्म? सगळं विस्कटलं.
कशी बी सुंदर दिसतीस खरकटी.
बघितलं का, खरकटी म्हणायला लागली मला. डोकं विचारलं नाही फक्त मी. बघितलं का ऊन किती आहे? तिकडून चल ना. हं. इकडं सावली, इथं ऊन. तर नाश्ता झालाय, सचिननं मटण आणले आणि बनवायचंय मला. पण म्हणलं आधी गुड्डीला जाऊन भेटून यावं. ती चालली आता. आणि मग
कितीदाच बोल, चालली चालली जाऊ दे की.
ती म्हणते कितीदा बोलती चालली चालली जाऊ दे की.
बंद कर, बंद कर.
डोकं धुतले, केस ओलेच आहेत, असे झाले. चल दरवाजा बंद कर. दिसतंय एवढंसं छोटंसं नाक.
नाही बाबा, नाही बाबा.
दुखतंय का?
डोक्याला लाग ना बाळा.
मम्मी, ते मला बल्ब दे, बल्ब बल्ब दे.
अ. डबल नाही रे.
अरे हात तेलकट नको करू.
सरक.
डोकी सरक.
बल्ब दे ना.
थांब ना, बघायला लागले.
ती किती शांत पडते,
हा, धर. ए धर आता, बाद झालं.
किती रडत होती बघ आता.
नाही आता रडते.
तिला आंघोळ नाही आवडत.
मालिश आवडते,
ए बाई, इकडे यायला लागलं, दिसायला लागलं.
मालिश केली की आवडतं.
मालिश आवडते वाटते, आंघोळ नाही ना.
हा.
पाणी लय चाललंय पुढे माझ्या आता.
ते दोन देते तुला, ते दोन.
लय रडायला लागली ग.
बस का, बस सरक.
झाले आंघोळ झाली, झाली आंघोळ, आंघोळ झाली आता.
माय नाही ग, आंघोळ झाली ग माय, आंघोळ झाली. नाही ग.
काय झालं पिल्लूला? काय झालं? काय झालं?
नाही मग तुला नाही की गं कोणी मला आलेलं माझ्या. हो तसं झालं, नाव नाव केली करायची नव्हती माझ्या रानूला नाव नाव नाही करायची. बरं नाही करायची. सोनू दीदी
किती पसारा झाला सगळा बघ.
बाबांना नाही खाल्ली बरं का ते.
गुढी ती कशी बघते बघ,
मम्मी मम्मी मला कधी कधी हं.
कशी बघते गुढी बघते ती. तुला फोन कळतंय का?
कळत
कळतंय फोन तुला? कळतं बेलाला फोन कळतं?
ए बाकी
काय ग?
आके आता हिला घे ना दोन मिनिटं मांडीवर असं घेऊन लगेच झोपते.
अगं बघ ना, पण किती शांत बसली ती
माझ्या मावावर गेले,
तुझ्यावर.
मावावर म्हणलंय तू ऐकलं नाही.
हम्म, माऊवर माऊवर ठीक आहे, माऊ शांत आहे म्हणून. तू नाही आहे शांत पण. झोप आता, झोप आता.
इथंच टाक.
छान आहे ना?
कुणाला आईला
मला
पर शायद भगवान ने भी जिद पकड़ ली।
चांगले
तीसरे की छोरी हुई।
लय भारी आहे.
हम्म.
दे ना.
आता चालली म्हणून शांत बसली ती.
माझं वासरू दे ना.
अगं माझे वाचरू ग, माझी डुबरी,
सरळ
माझी बच्ची.
इकडे टाक ना ते डुगीचं शळ.
ए बाई मला दुकान
दीदी तिला एवढं आळू नको. बघितलं, आंघोळ घातली नाही, एवढी शांत झोपली. स्नेहा तिला मगापासून उठवती पण काय उठाना गेली. सोनूला आता मी घेऊन जाणार आमच्या घरी.
हा ती गेल्यावर नको मार मग आता गेल्यावर मार
मम्मी निघले पुसले हा
पुन्हा मार घ्या.
आता सोनू हे गेली की आपल्या आपल्या घरी चालायचं.
ए बाय ना माझ्यापाशी राहू दे का नाही ड्रेस हे इथं आण, बॅग आण आणि इथं राहा बाई, इथून साळात जा.
नाही शाळात नको जायला, आमच्या आमच्या घरी नाही जात.
आता ती क- ती अं, ब- लेकरं तिकडंच आहे ती, मग हे ही तरी लेकरू इथं राहू दे ना.
आ नग नग.
मांजर आहे का काय ग?
पो पोरगी दिवाळीपासून ना माझ्याकडे आलेली.
दे ना मला थोडं हित दे.
दाखव उठूनच गेली ना.
ए उठून नका रे, तिला जास्त त्रास देऊ.
अगं त्या मांजरीला हाण ना,
बाकी वाकड तिकडे जाऊन करते उठून. तुला साडी नाही घालायची का?
हाण मांजरी.
हेच राहू द्यायचंय.
राहू दे हेच आता कुठं.
आता हे पण रिकामं झालं आणि हे हे पण रिकामं झालं आणि दरवाजा उघडाच ठेवून गेला. तिथं पण सगळा पसारा झाला.
जा चांगलं चालेल हं.
गाडीमध्ये कोंबू कोंबू बसवले सगळं सामान.
तिकडून येते तिकडून.
हं?
नको ग.
तुझी बहीण बघ कशी दिसायला लागली.
दे बाय मला तर मला बोलू दे ग.
दोघी बहिणी बहीण.
धर ग.
होती तेव्हा नाही घेतली म्हणा.
हम्म.
Cherry cherry bye bye cherry.
दे ना थोडं माझ्याकडे दे ना.
हां नको रडू. मम्मीचं बघितलं रडायला लागली. गप ना, कशाला रडायला लागली?
चला राहू दे तुला, पुन्हा आल्यावर येते लवकर टेन्शन नको.
<laughs> आता ती मोठी झाल्यावर ये.
बाय बाबू.
बाय बस बस ये.
आणि पाणी जाईल बघ डोळ्यात. ए, ती तिथं बसणार नाही रे, रडत पाठवलं.
ए नाही नाही नको रडन रडन ना, धमत धमत्यात रडन.
त्याच्या तिच्या पाशीच राहू दे.
डुगीला त्याच्यामध्ये ठेवलं तर. अरे ती पण यायला लागलेत ना सोबत. पागल.
बस ना मम्मी.
आण ना, डबा तिथं ठेवून गेला.
ती आठवण आईला नाही का, लेकीचं करते ना आई, त्याच्याने येत असते.
बरं ठीक आहे ना, तर जाऊ दे, जाणार तर होती की घरी.
जावं तर लागतेच सगळ्यांना.
हां मग आता गेली तरी रडायला लागली. तर गुड्डी गेली आता आणि मम्मी रडत होती एकदम. घर सगळं असं मोकळं मोकळं वाटायला लागले तिला. स्नेहाला मी घेऊन येत होते तर म्हणली नको आता तिला तरी थांबवू दे माझ्यापाशी, मला करमणार नाही. म्हणलं ठीक आहे जाऊ दे, स्नेहाला थोडं राहू देते तिच्याकडे चार पाच दिवस. तर आता मी चालले घरी, मला जेवण बनवायचं, जेवण बनवलेलं नाही आहे मी आता. मी तर जेवण केले पण सचिन आणि स्वप्नीलने नाही जेवण केलं, सगळे पॅटीस खाल्ले त्यांनी. तर आता चालले मी.
नको.
पप्पा जबरदस्ती जेवायला चारत होते म्हणून रडलाय, बघितलं का कसा लाजायला लागला आता. श्रेयस इकडं बघ, लाजाय का लागला? मुलगी यायची लाजायला? हां होय, डोळ्यातून पाणी यायला लागलं त्याच्या. म्हणलं का रडायला लागलं? तर म्हणतो नाही वेदिकाने बोट घातले डोळ्यात. इकडे बघ. बरं चल जा, अभ्यास करायचा चालला.
हा हा.
हं मग जेवला का नाही?
नाही, मी जेवणार नाही आता.
का कधीच कधीच नाही जेवणार?
आता तिकडे जेवण ना.
चल आमच्या घरी जेवायला, पण आमच्यात मटणच आहे.
नको.
हं खात जा ना जरा, बघ ना वाळून गेला. थोडं मटण खाल्लं तर
चिकन खातो मी, मटण नाही आवडत मला.
थोडं खायचं ना. मग चारलं का नाही पप्पांना?
मी खाल्लंच नाही.
मग रडला
मारलं.
खा म्हणून पप्पाला म्हणायचं मग नाही आवडत तर जबरदस्ती नका चारू म्हणायचं आहे ना.
काय आता ऐकत नाही.
दाखव दाखव, रक्त कशा निघले? हो
कुठं?
नक लागले.
नको ना.
काय म्हणून आला सांग?
नाही.
मी चाललो तिकडं मावशीच्या घरी, मला नाही राहायचं आता इथे म्हणला का नाही?
हो. हो.
त्या मम्मीला नेऊन दाखवते व्हिडिओ तुझ्या, दाखव. हां चल बाय जा.
हा.
तर आता जेवण बनवायचं आहे मला आणि आज मला बनवायची ही पॅकेटमधली बिर्याणी. ह्याच्यामध्ये तांदूळ म्हणा, मसाला म्हणा, सगळं काय आहे. वरतून आपल्याला फक्त मटण टाकायचं आणि नॉर्मल थोडेसे काही मसाले टाकायचे आहेत. बाकी सगळा मसालासुद्धा ह्याच्यामध्ये आहे आणि तांदूळसुद्धा ह्याच्यामध्ये आहेत. आणि बाकीचे बाहेरचे तांदूळ वगैरे टाकायचे गरज नाही, पाव किलो तांदूळ असतील. आणि हे पॅकेट दोनशे अडीचशे रुपयाला काहीतरी आहे, बाकी मसाल्यासोबत आणि तांदूळसोबत. तर आता इथं मटणाचं मस्तपैकी कालवण केले आणि दोन तीन भाकरीसुद्धा केल्यात आणि आता थोडीशी बिर्याणी बनवणार आहे. झटपट एकदम तुम्हाला रेसिपी वगैरे दाखवता आली नाही, झटपट असं सगळं केलेलं आहे. आणि का तर व्हिडिओ काढण्यासाठी वेळ पण नव्हता आणि माझ्या फोनमध्ये जागा पण नव्हती, त्यासाठी असं मस्तपैकी असं जेवण बनवलेलं आहे. आणि हे बघा फिक्कंसुद्धा थोडंसं ठेवलेलं आहे, म्हणलं कुणाला खायचं असेल तर फिक्कं सूप वगैरे पितील. आणि इथं बनवली बिर्याणी.
एकदम मस्तपैकी अशी बिर्याणी झाली, एकदम मस्त असा सुगंध सुटला. अशी पॅकेटमधली बिर्याणी जर तुम्ही कधी बनवली नसेल ना, एकदा नक्की ट्राय करा. मी एकदा बनवली होती आणि स्वप्नीलला ती खूप जास्त आवडली ती, म्हणून त्यासाठी परत दोन पॅकेट आणले होते. आणि दोन्ही फ्लेवर म्हणजे वेगळे वेगळे बिर्याणीचे पॅकेट आहेत, एक हैदराबादी बिर्याणी आणि एक दुसरी कोणती तरी बिर्याणी आहे. तर एक पॅकेट बनवलं आणि हे बघा आता मस्तपैकी तर आम्ही कधी पण जेवण करताना असं मस्तपैकी मांडी घालून सगळे मिळून मिसळून जेवण करतो. आणि तुम्ही काय आज जेवणामध्ये बनवलं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मस्तपैकी असं जेवण करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला नंतर कोणता व्हिडिओ बघायचा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी बनवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, चला जेवण मस्तपैकी करूया.